नंदुरबार येथील एस मिशन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी आकर्षक रांगोळ्या, त्याचप्रमाणे देशभक्तीपर चित्र काढून राष्ट्रीय एकात्मतेची भावना जागृत केली. नंदुरबारच्या एस मिशन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य नूतन वर्षा वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या उपक्रमात मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला होता. यावेळी सहभागी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. यावेळी उपमुख्याध्यापक विजय पवार, पर्यवेक्षक मिनल वळवी, पर्यवेक्षिका वंदना जांभिलसा यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते. प्राचार्य नूतन वर्षा वळवी यांनी रांगोळ्या व देशभक्तीपर रंगवण्यात आलेल्या चित्रांची पाहणी करीत विद्यार्थ्यांचे कौतुक केले.